नमस्कार, मी Vandana Patil. माझ्या चॅनलवरती सर्व श्रोत्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी अजून एक सुंदर गीत लिहिलेलं आहे महादेवासाठी, तर ते शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. गीताचं नाव आहे धरणीवरती शिव अवतरले. तर ऐका. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. शिवरात्रीच्या राती ग धरणीवरती शंभू अवतरले. गोडनाद कानात डमरू वाजे, तालात गाट्या घुंगरू खुळ खुळले. शंभू दिसतो उठून भक्त गर्दी दाटून, शंभू दिसतो उठून भक्त गर्दी दाटून, महाशिवरात्रीचा बोलबाला. आला आला ग शंभू आला, आला आला ग शंभू आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. भोळ्या भक्तासाठी ग आला जग जेठी शुभ शंख ध्वनी झाला. भोळा माझा शिव ग त्याच्या चरणी माझा जीव वंदन करू चला. नंदीवरी बसून गोडा गाली हसून, नंदीवरी बसून गोडा गाली हसून, संगे घेऊन गिर झाला. आला आला ग शंभू आला, आला आला ग शंभू आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. संत भक्ता तारी दुष्ट असुरा मारी, त्रिशूळ हाती धरून, सारी सृष्टी तारून विष प्राशन करून, कंठ निळा झाला. राम नाम स्मरून दाह शांत करून, राम नाम स्मरून दाह शांत करून, शिव समाधिस्थ झाला. आला आला ग आला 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 ग शंभू आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका. आनंद घेत राहा, ऐकत राहा माझे नवनवीन भजन, गवळणी, कविता जे असेल ते. सर्वांना खूप खूप धन्यवाद.